तर आपण संकेत बोलला म्हणून इथं थांबलो आणि गाडी उभी केली आणि गाडी चालू पण नाही होते. बघा, धक्का मारून जायला लागते आपल्याला. आहे, धक्का मारून चाललोय आता. अरे हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं दाखव. हे बघा, गाडी न्यूटन आहे, सेल्फ मारतोय इकडं गाडी. तर राम राम मंडळी. तर आता काय आपण ऑफिसला आलेलो आणि हे बघा, संकेतचा चेहरा काल सारखाच खाली पडलेलाच आहे. आणि बहादूरभाई इथं पूजा करतायत. सोमवार आहे आज ना, मग सगळे ते काढून पूर्ण पूर्ण मंदिर बिंदिर साफ करणार. आता बहादूरभाई काय दिवा लावतात, म्हणजे ते कुंकू टाकले. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बहादूरभाईचा मूड चांगला आहे आज. आज वो महंगा वाला पॅन्ट नहीं पहन के आया है. टिक्का लावतोय. तर आता आमचं जेवण झालंय आणि असंच बसलोय. हे बघा, हा पण इकडं फोन वापरतोय, हा इकडं फोन वापरतोय. संकेत सकाळपासून एक शब्द पण नाही बोललाय, एक शब्द पण नाही बोलला. आला तसा गप्प आहे, गप्प आहे, गप्प आहे. आणि त्याचा फोन बघशाल तुम्ही कधी पण बघा, तेव्हा चार्जिंगला असतोय. बघा, पिन लागलेली आहे. बघा, पिन लागलेली आहे, चार्जिंगलाच असतो. बघा तेव्हा फोन चार्जिंगला असतो याचा. त्याचं कसं आहे, ऐंशी टक्के चार्जिंग असली तरी फोन तो चार्जिंगलाच लावणार असं आहे. आणि हा एक टक्का चार्जिंग असली तरी चार्जिंगला नाही लावणार, तवर स्विच ऑफ होत नाही तवर चार्जिंग नाही लावणार असं आहे. फोन वापरत राहणार. आणि ही पॅन्ट बघा, यांनी सेम दोन वर्ष आधीची पॅन्ट आहे, मी पण घेतलेली, मी वापरून वापरून हे झाली आणि आता काढली आहे वापरायला ही पॅन्ट. आणि हे शर्ट त्यांनी घातले ते पण माझ्याकडे सेम सेम आहे. आता मी हे शर्ट घातले हे पण त्याच्याकडे सेम सेम कपडे आहेत. तू तो बाल बिल काट के आने वाला था ना रे? हाँ, तू तो बोला था काटेगा, काटा क्यों नहीं फिर? हाँ, क्या? हा हा कुठला पिक्चर बघतोय तर त्याला काहीतरी सांगितलं, बोलत होतो मी, तर उठून लगेच तिकडं निघून गेला. तेरे नाम. आता मी इथं झोपलेलो, खुर्चीवरच बसलेलो, इथं डोकं ठेवून झोपलेलो. आणि लोक आहे फोन वापरतात. संकेत तर वरती झोपून उठलेलो, आता गरम झालं म्हणजे एसी लावली आहे. जरा वर जाऊया, एक माल लावायचा पालटीचा, तो पालटीचा माल पण लावून टाकूया सगळा. हा बघा कशी गाणी ऐकतोय.
संकेत
ते आलाय, काय बोलत नाही. आता याला विचारतो मी, काहीतरी विचारणार बघा, काय काहीच नाही बोलणार तरी पण. बघा हे बघा, काय रे वर कशाला गेलेला? तर बघा बोललो ना, काहीच नाही बोलणार. शब्द तोंडाला कडी, ती कपडा कटिंग आहे बे, हरवशीन ठेव तिथं. आता याला परत विचारतो, तू एवढा गप्प काय? कायच गप्प बोल, काहीतरी बोल ना, एवढं गप्प काय? बघा गप्पच आहे.
अरे मत बोले, मत बोल, वीडियो बनाते हैं बना।
तर हे बघा कविश आलाय आज.
अरे मत लगा, अरे नहीं मत तो तू कर रहा है, मत कर रहा। नहीं नहीं मत मत इसका दिल तो इसका दिल का तो मर जाएगा इसके।
ते कॉफी पी, कॉफी पिले, कॉफी पिले. मागे गोडाऊनमध्ये आलेलो, काही संकेतनी पार्सल पॅक केलेत ना, मग ते संकेत शिवतोय. हा बघा इथं दाखवतो तुम्हाला. हा बघा एक पार्सल बांधलाय, तो शिवतोय संकेत. आणि बहादूरभाई इथं काय बिल बघतायत, जरा ॲड्रेस बिड्रेस टाकायला, बस त्याचं हेच काम आहे, कारण हा काय कामाचा नाही म्हणून, बाकी काय नाही. सगळ्यात आरामदायक पोरगा बोलला तर हाच कोण? बहादूर. सगळ्यात रिकाम टेकडा पोरगा बोलला तर कोण?
ये वाला रे, ए ये चलने के डिमांड कर दी
बहादूर. लिखा रहेगा ना? हा तेच अठरा और एक. तो ॲड्रेस लिहायचं काम करतोय ना, म्हणून त्याचा नुसता ॲड्रेस लिहिणार, बिना कामाचा माणूस हात काय नाही. आणि केस ठेवणार तेरे नाम सारखी. सलमान खानचा मोठा फॅन आहे बाबा.
है लो बैठो यार,
फिर किसका फॅन है? शाहरुख खान. फिर
संकेत क्या कहना
ऑट ले भाई संकेत कैसा रे असा संकेतचा फॅन आहे भाई. संकेत सध्या आमचा हिरो आहे, सायलेंट सायलेंट सायलेंटवाला. आज संकेतनी काय मौन व्रत घेतलाय म्हणून त्यांनी एक शब्द नाही बोललाय तोंडामधून. बोला वाला आमचा संकेत बाबा मौन व्रत घेतला आज त्यांनी गाड्यांनी. पण आम्ही लय उत्सुक असणार, हा कधी मौन व्रत घेतोय. तू ऐसा रहेगा कभी बिना बातों का?
ना पापा, मैं थोड़ा मर जाऊंगा।
अरे ले हा हा. आणि हा बघा बिना बाताचा राहतोय का? कारण हा आधीच कमी बोलतो म्हणून, बाकी काय नाही. जाऊया, पार्सल पण टाकायला जायचे, पार्सल पण टाकून विकून येऊया. थोडे कुरिअरचे पण आहेत, दोन तीन पार्सल आहेत खाली, ते पण कुरिअर करूया आणि ऑफिसवरती येऊया. काय काम असलं तर करूया, नाहीतर तुम्हाला माहिती आहे आपण बसून राहतो, बसून राहायचं. मग पाण्याची टाकी वाहून गेली आहे पूर्ण. आणि हे बघा यांनी माल सगळा आतमध्ये टाकलाय, कारण माल भिजल म्हणून आतमध्ये टाकून घेतलाय. आणि आपला उदास माणूस कॅडबरी आणले ते बघा, सगळ्यांना देतोय घरी. पाकिट इथे हात में दे, हात में दे. हात तोंडात टाकतोय त्याच्या.
हा, खाल्लं.
अरे घे रे, हे दे, हात में दे उसके. नको तुला. बारक्या पोराची कॅडबरी हा खाऊन टाकतोय सगळी, सगळी खाऊन टाकली. हा सगळी संपून टाकली बघा सगळी याची कॅडबरी.
आधी
तर माझा काय खाऊन झाला, ही लोक पार्सल टाकायला गेलेली ना, मग ही लोक आता खातायत. अरे दिखा, त्यांच्या खिशात टाकला.
डालो पाँच रुपए डालो, डालो पाँच रुपए.
हा लाजतोय भाई, जाऊ दे. याचा बघा, हा बघा कसा खिशात टाकलाय बघा, हे बघा, या बघा खिशात टाकलाय तो. बघा तिथं खातोय कसा, लपून लपून खातोय, मुद्दामून कसा खातोय.
हेडफोन्स लगा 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 के आया है.
हा एअरफोनही लगात आहे हो. हा बघा, या बघा, या बघा, हातात बघा, हातात बघा कसा खातोय. हाय गाईस, आता आपण कामावरून सुटलेलो आणि एका गल्लीमधून येत होतो आतून. तर बघा इथं काय आहे, इथं मी वाघ बघितला. हे बघा, आपल्याला वाटलं खरोखरचा वाघ आहे, पण हा संकेत बोलला ना इथं वाघ आहे म्हणून आपण इथं थांबलो. तर बघतो तर हा काय पोस्टरचा वाघ आहे, नकली वाघ आहे, त्याला बोलतो खरा वाघ आहे. काय संकेत तू पण. मी रोड पण बघा ना एकदम शांत आहे, सुनसान. खाली काही काही गाड्या येत आहेत जात आहेत बस. पूर्ण या साईडला बघितलं तर पूर्ण जंगल येत आहे. हा बघा सगळी झाडी झुडपं आहे. हे बघा, बघा हा संकेत इथं. मला वाटलं हा बोलला की वाघ, असं वाघ दिसला म्हणून मी गाडी इथंच लावली. इथून काय आहे पन्नास साठच्या स्पीडने होतो, स्पीडमध्ये होतं. इथून असं एकदम स्पीडमध्ये जातं. पुढं जाऊन परत मागं आलो आता आपण. आणि हा बोलला इथं काहीतरी दिसलं मला, बघितलं ते काय ते पुतळा होता नकली वाघाला बोलला की असली वाघ आहे. वाघ बघून याचं बोलणं, तोंडातून बोलणं निघालं आज बघा ना. चला जाऊ द्या. तर आपण संकेत बोलला म्हणून इथं थांबलो आणि गाडी उभी केली आणि गाडी चालू पण नाही होते बघा, धक्का मारून जायला लागते आपल्याला. आहे धक्का मारून चाललोय आता. अरे हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा इथं दाखव, हे बघा गाडी न्यूटन आहे, सेल्फ मारतो इकडं. गाडी गाडी चालूच नाही होते. याचा ऐकला ना इथं थांबलो बाबा, काय आता जाऊ धक्का मारत, आता काय करणार. गाडी चालू नाही होते. आता आपण चाललो इथून, काय धक्का मारूनच जाऊया, बघू गॅरेजला दाखवूया काय आहे. मला असं वाटतं की बॅटरी उतरली आहे. रस्ता पण बघा कसा आहे, कोण नाही इथं, जायचं असंच एकटं काय आता. आजचा ब्लॉग मी एंड करतो. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.